तुमचा मित्र Anil. आज तुम्हाला मी इथं पाथर्डी तालुका आणि गाव भिलवडे इथं आणलेलं आहे. तर आमची सहपरिवार आणि सहफॅमिली आलेलो आहे इथं आम्ही. तर हे बघा, एकदम मस्त वातावरण, आभाळ पण आलेलं आहे एकदम आणि आज बेत पण केलेला आहे आम्ही मस्त. तर बघा, या तुम्हाला दाखवतो भिलवड्याची ब्युटी. हे बघा, मस्त चाललाय कार्यक्रम. हाय करा.
हाय.
जरा ते स्माईल तर द्या. बघा, हे आमचे मेवणे आहेत. हा माझा मुलगा. भूक लागली काय? बरं, ह्या वैष्णवी, हाय कर.
मी आंघोळीला चालले.
या इकडे इकडे, इकडे या. आमचे पुतण्यांचे सासरे. हो, नमस्कार करा. हे PSI साहेब, हे भाऊ आहे आमचे, आमचा पुतण्या, हे पुतण्याच आहे. हे आमचे परिवार आहे सगळे. पाऊस आलेला आहे नेमकाच, बघा किती आनंद आहे. बघा कसं चाललाय कार्यक्रम, मस्तपैकी छान आहे ना? पाऊस चाललेला आहे, पाऊस आलेला आहे बघा. हा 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 हा, जरा थंड वाटेल. ठीक आहे, बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. असाच सहकार्य करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा.